ढोल ताशाच्या गजरात लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. चिंचपोकळीचा चिंतामणीचं यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे बाप्पा छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वरूपात साकारलेला पाहायला मिळतो. मुंबईमधल्या प्रसिद्ध गणपतींपैकी एक असा हा चिंचपोकळीचा चिंतामणी ओळखला जातो. चिंचपोकळी सार्वजनिक Ganeshotsav मंडळाचं यंदा 106वं वर्ष आहे. आगमनाधीश अशी चिंचपोकळीच्या चिंतामणीची ओळख आहे आणि चिंतामणीच्या बाप्पाचं देखणं रूप पाहण्यासाठी लाखो भाविक गर्दी करत होते. एका बाजूला चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आज आगमन झालेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला परळच्या राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मुंबईमधली मोठी मंडळं आहेत ही Ganeshotsav मंडळ. आज अनेक Ganeshotsav मंडळांच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. चिंचपोकळीचं चिंतामणी ज्याला आगमनाधीश असं ओळखलं जातं त्याचंही आज लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आगमन झालं, तर दुसऱ्या बाजूला परळच्या राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.